आपल्या मुलामुलीच्या जीवनातील सर्वात अनमोल क्षण अधिक मंगलमय करण्यासाठी माऊली मंगल कार्यालय आपल्या सेवेसाठी तत्पर आहे. कार्य तुमचे, सहकार्य आमचे. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, स्नेहसंमेलन, डोहाळे जेवण ह्या व अशा तुमच्या खास क्षणासाठी उत्कृष्ट ठिकाण म्हणजे माऊली मंगल कार्यालय. तेही अगदी नवीन व वेगळ्या स्वरूपात. भव्य दिव्य हॉल, आकर्षक स्टेज व लाइटिंग, विधिवत लग्न व साखरपुडा विधिमंडप, डायनिंग हॉल, प्रशस्त पार्किंग व्यवस्था. बुकिंग सुरू, मोजक्याच तारखा शिल्लक. एकच विश्वासाचं नातं, उत्कृष्ट सेवा म्हणजे माऊली मंगल कार्यालय. नान्नज दुमाला, तळेगाव नांदूर सिंगोटे रोड. संपर्क 9922415568, 9172260400.
हॉस्पिटलमध्ये मागील 2 दिवसापूर्वी कारवाडी कारंजते मेंढपाळ जे आहेत दुधवडे, त्यांच्यावरती बिबट्यांनी हल्ला केला होता. त्यामध्ये त्यांच्या पत्नी ज्या आहेत त्यांनी बिबट्याबरोबर अर्धा तास देऊन त्यांच्या पतीचे प्राण वाचवून त्या त्यांना भेटण्यासाठी आलो होतो. जागतिक महिला दिन असल्यामुळं एक आमच्या दुधवडे ताई आहेत, त्यांचाही एक सन्मान केला आणि शासकीय स्तरावरती शासनाला विनंती करणार आहे, त्या ताईंचा एक सन्मान करून त्यांनी जे धाडस केले या पद्धतीने बिबट्याला अर्धा तास लढत देऊन त्या पतीचे प्राण वाचवले. याच्यावर सुद्धा शासन स्तरावर सुद्धा त्यांचा सन्मान कसा ठेवला जाईल यासाठी मी हे करतो. त्यांनी एक चांगलं धाडसी हे झालंय.
हा, बरोबर आहे.
कालच तो विषय येणार होता पण ऍडजस्ट नाही आला टायमिंगमुळे.
हा, बरोबर आहे.
बोलतो मी शासनाला तसं हे करून आपण काय तुम्हाला सन्मान करता येईल तो करूया.
चालेल. नाही.
आता आज महिला
याची पट्टी काढली ना या हाताची?
हा, ही काढली, ही काढली, पण बारीक लागलं हे थोडं लागलं होतं ना, तसं हे जादा चावेल आहे ना असं हा जास्त म्हणजे हाच आज जवळजवळ अर्धा एक तास त्याच्या जबड्यामध्ये होता ना तोंडात डायरेक्ट असं.
हाताला जास्त
मग मी ज्यावेळेस माझ्या झेप मारली ना त्यावेळेस हा हात ते तिकून झेप मारताना मी असा आडवा टाकला ना त्यावेळेस त्याच्या जबड्यात गेला, पण ते दात बीत घुसले, ते सुटानाच कसं. मंडळी फार मारायची त्याला, हाणायची, वड इकडं वड तिकडं, तरी ते सुटाना.
तुम्ही बाकी कोणीच नव्हतं ना?
हा, कोणी नव्हतं, दोघंच
आणि मी काय म्हणलं, मेंढीवर हल्ला करून असं दात बीत लावले, बसून राहिला त्याच्यावर. मी एकदा हुसकाला पण माझ्याच्या ना त्या वाघुरीतून निघाला.
निघाला.
आणि मग हे झोपलेल्या बाजूला होते ना, असं साईडला, दोन साईडला झोपवला होता ना, मग त्या साईडला झोपल्या असं, मग मी या साईडची अशी पळत गेले, मग त्याला उठावलं आणि परत तो जाणार जाऊन परत त्या मेंढीवर
परत डबल बसली.
डबल बसून रक्त पित होता आणि परत हुसकावलं आणि मी म्हणलं अवा आलं आलं म्हणताच उडी मारली त्यांच्यावर.
डायरेक्ट उडाला.
डायरेक्ट उडी मारली. आणि मग त्या गाठ्याने येता येता मी परत हे म्हणे आता मला तुला वाचवता येईन तसं वाचव.
पाडलं ना मला खाली, खाली पाडल्यामुळे इलाज खुटला ना, काय करताय ना.
मी काय म्हणलं, मग म्हणलं आता माझी प्रयत्न तेवढे मी करणारच आहे, पण धर शेपूट वड धर शेपूट तसं मनगटाला चावायचं.
असं. ते मागं हिसके टाकलं पुढे चावायचं ना ते.
हिसके टाकलं तसं चावायचं. हा, जसं मी वडीत होतो तसं चावायचं.
असं.
म्हणलं हे काय आपल्या ह्यानं आकळत नाही. मग मी काय केलं, त्याचं शेपूट उलट केलं, गुंड्याकून असं वर केलं, मग असं मुरगाळलं. आपण बैल चालत नसल्या मुरगाळतो ना, असं मुरगाळलं. मग त्यांनी आ केलं, मग त्यांनी पटक्यात हात काढला.
सुटलं ना मग. आवाज दिला ना त्याने ते त्यावेळेस निसटलं
आणि मग हात काढल्यानंतर म्हणलं आता कसं परत कसं त्याला हुसकावा. मग मी म्हणलं तुम्ही दाबून धरा, दाबून धरता. मग मी म्हणलं दाबून धरा, सोडू काय नका, मी येतपर्यंत. मी परत एवढा दांडका सापडून आणला. परत त्याचं पाय उघडं होता ना, आणि पुन्हा शेपूट धरलं मी. शेपूट धरून दोन हिसके टाकले, थोडं परत खाली घेतलं. हिसके टाकून मग त्यांना म्हणलं मी दांडा मारीन का, त्या टायमात टाक्यात उठायचं, उभं राहायचं, म्हणजे आपल्या दोघांना तुम्ही सावध होते आणि मी सावध होतो. परत फिरलं तर आपण दोघं काय होईन काय नाही तपास नाही, पण तेवढे प्रयत्न करून पाहू.